म्हणता म्हणता पाचवा दिवस देखील आला. Mission six zero nine zero day five physics. Okay, so सगळ्यात महत्वाचं की पाच जानेवारी दोन हजार सव्वीस आजची तारीख आहे. डे फाईव्ह देखील आलेला आहे आणि आता सगळ्यात महत्वाचं बघूया आपण की कशा प्रकारे आपण आता ह्या मिशनला आणि पुढच्या काही टॉपिक्सला समजून घेऊ शकतो. ओके, सो आजचा लेसन आहे chapter five oscillations physics Maharashtra board class twelfth. Okay, so कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लीज जाऊन बघा, जेणेकरून बऱ्यापैकी तुम्हाला ते लक्षात येईल की डे फोरला आणि डे थ्रीला आणि आधीच्या दिवशी आपण काय कव्हर केलं. हेच सांगायचं मित्रा की खूप लांब आलेला आहे, थोडेसे काही दिवस फक्त तुझे हवेत. तीस दिवसाचं शेड्यूल मी पोस्ट केलेलं युट्यूबला, एकदा तीस दिवसाचं शेड्यूल बघून घे मित्रा. फक्त तीस दिवस हवेत रे मला, फक्त तीस दिवस. हा संपूर्ण प्रवास एका महिन्यावरती येऊन थांबलाय. मागे नको सरू, एक पाऊल मागे सरला तर कदाचित आयुष्याची काही पावलं परत मागे जावं लागेल. एक पाऊल फक्त पुढे टाक, रोज मनाला खंबीर बनव, रोज तुझी साथ दे. तीस दिवसाचं शेड्यूल संपूर्णपणे पूर्ण कर, फिजिक्स केमिस्ट्री दोन्ही विषयांच्या सोबत. आणि सगळ्यात महत्वाचं एक गंमत की शेवटी खरंच काहीतरी मिळवलेलं असेल आणि जिथे आहेस त्याच्यापेक्षा थोडा तरी पुढे आला असशील. सो भेटूया अशाच रोजच्या मिशनच्या व्हिडिओजमध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं बघूया आज फिफ्थ लेसन ऑसिलेशन्स मधून आपल्याला काय काय करायचं. So page number one zero nine आणि वन हंड्रेड अँड टेन ह्या बऱ्यापैकी दोन पेजेस वरतून एकशे दहा आणि एकशे नऊच्या पानावरती you have to focus on simple harmonic motion. जेवढं जास्त होईल तेवढं फोकस करा. एस एच एम मुलांना माहीत नाहीये एस एच एम म्हणजे काय, व्यवस्थित समजून घ्या. एस एच एम आणि पिरियडिक मोशन आणि ऑसिलेटरी मोशन मध्ये फरक काय. पिरियडिक मोशन वेगळी गोष्ट आहे, ऑसिलेटरी मोशन वेगळी गोष्ट आहे आणि एस एच एम म्हणजे सिम्पल हार्मोनिक मोशन देखील वेगळी गोष्ट आहे. सो सगळ्यात महत्वाचं की स्वतःला कन्फ्युज करून तीन गोष्टी एकसाथ वाचायला घेऊ नका. तिघांचं व्यवस्थित डिफरन्स करा. चॅट जीपीटीला वाटलं तर फोटो टाका आणि समजून घ्या. वाटलं तर स्कूल कॉलेजेसमध्ये जाताय तिथे समजून घ्या क्लासेसमध्ये की एस एच एम, ऑसिलेटरी आणि पिरियडिक मध्ये नक्की काय फरक आहे. तिन्ही गोष्टींचे तिन्ही डेफिनेशन प्रॉपरली समजून घ्या आणि एक नेचर मधलं म्हणजे एक साधं सिम्पल रिअल एक्झाम्पल लक्षात असू द्या, जेणे बऱ्यापैकी तुम्हाला त्याच्यामध्ये बदल समजेल आणि फरक समजेल. Page number one hundred and eleven म्हणजे एकशे अकरा ते एकशे तेरा मध्ये सगळ्यात महत्वाचं differential equation of S H M तुम्हाला शोधता आलं पाहिजे. हा very I M P topic आहे. पहिलं सांगतो पहिलं सांगतोय मी की मार्क करून ठेवा. टेक्स्टबुक जर ओपन करून, काही मुलं टेक्स्टबुक ओपन करून बसतात, काही जण नाही बसते. So differential equation of S H M व्यवस्थित तिथे काय करा, मार्क करून ठेवा की मला हा I am P derivation करायचा. हा कुठून करायचा, कुठून कर, जिथे तुला समजेल, क्लासेसमध्ये समजेल तिथून कर, युट्यूबवरून समजेल तिथं कर, कॉलेजमधून शिक्षकांकडून समजेल तिथून कर, फ्रेंड्सकडून समजेल तिथून कर. मी कोणतेच टॉपिक्स तुला रेफर करण्यासाठी aaplaclassच्या चॅनलवरती नाही आणत आहे. तू कोणाचे पाहिले तरी तू स्वतः कर आणि स्वतः कर हे महत्वाचं आहे. करून समजून घे आणि तिथे, आणि जर हे सगळं फॉलो करून सुद्धा तुला काहीतरी डाऊट आला तर कमेंट व्हिडिओजमध्ये टाकत जा. मी त्याच्या रिगार्डिंग एक सिम्पल पाच मिनिटाचा सहा मिनिटाचा मराठी आपल्या मातृभाषेतला व्हिडिओ मी नक्की घेऊन येईल की नक्की त्या एस एच एम ला नक्की आपण कशा प्रकारे समजून घेऊ शकतो. पुढे गेलं तर डिस्प्लेसमेंटची डेफिनेशन लक्षात ठेवा. वेलॉसिटी, ऍक्सेलरेशन म्हणजे या केसमध्ये अँप्लिट्यूड कशाला म्हणतो, पिरियड कशाला म्हणतो, frequency of S H M कशी शोधली जाते आणि कॉम्बिनेशन ऑफ स्प्रिंग्स. हे खूप महत्वाचा टॉपिक आहे. कॉम्बिनेशन ऑफ स्प्रिंग तिथे छोटासा आहे पण बऱ्यापैकी बघण्यासारखा आहे.
एकशे चौदा आणि एकशे सोळा वरती what we have to do is that I M P, सगळ्यात I am P याच्यामध्ये की phase in S H M आणि energy in S H M शोधता आली पाहिजे. एनर्जीचे दोन प्रकारे, कायनेटिक आणि पोटेन्शियल, त्याचा काही विषय नाही आणि ती एनर्जी कन्झर्व होते, म्हणजे कन्झर्वेशन म्हणजे काय, ती साठून राहिलेली असते, बदलत नाही. सो सगळ्यात महत्वाचं की phase in S H M आणि energy in S H M वरती पूर्णपणे फोकस करायचा आहे. पूर्ण व्यवस्थित तो topic page number one forty nine one section वरून समजून घ्यायचा. Page number one one seven one one nineteen वरती सगळ्यात महत्वाचं सिम्पल पेंडुलम आणि सेकंड पेंडुलम मधला डिफरन्स समजून घ्या. टाइम पिरियडचा एक एक आहे ना छोटासा डिफरन्स त्याचा टाइम पिरियडच्या बेसिसवरती, ज्याला पण उत्तर माहित असेल ना त्यांनी कमेंट करा की सिम्पल आणि सेकंड पेंडुलम मध्ये नक्की काय फरक आहे. सो सिम्पल आणि सेकंड पेंडुलम मध्ये कॉमन फरक आहे, तो प्रॉपरली करायचा. दुसरी गोष्ट की कोनिकल पेंडुलम त्याच्यासोबत व्यवस्थित समजून घ्यायचा की सिम्पल पेंडुलम, सेकंड पेंडुलम आणि कोनिकल पेंडुलम याच्यावरती पूर्ण काम करायचं. आणि दुसरी गोष्ट त्याचं डेरिव्हेशन आलं पाहिजे. मी आताच सांगतोय, मी माझे व्हॉइस तुमचा कान कानात आवाज जात असेल बऱ्यापैकी, हे तर मला चांगलं माहिती आहे. इकडे तिकडे न बघता थोडंसं फोकस कर. मी काही लिहित नाही यासाठी, आधीच्या व्हिडिओमध्ये मी लिहित होतो आणि बऱ्यापैकी सांगत होतो, पण आता काय झालेलं लिहिणंच बंद केले मी, कारण सगळ्यात महत्वाचं की तुम्ही लिहिलेल्या गोष्टी पण मार्क मार्क नाही करत. तर आता मी बोलणार आहे, तुम्ही लिहा फक्त आता. सो लिहा तिथे की simple pendulum, second pendulum, conical pendulum. Second पेंडुलमचं derivation properly आलं पाहिजे. आता डेरिव्हेशन कशाचे हा लई कॉमन प्रश्न मुलं विचारतात. सेकंड पेंडुलम मध्ये काय करायचंय, टाइम पिरियड शोधता आला पाहिजे, म्हणून इथे खाली लिहिलंय मी पिरियड फॉर्म्युला शोधता आला पाहिजे. म्हणजे तुम्हाला टी चा फॉर्म्युला शोधायचा आहे. डेरिव्हेशन करायचंय म्हणजे काय करायचं मित्रा, तुला टी चा फॉर्म्युला शोधायचा आहे second pendulum. One hundred and twenty, one hundred and twenty one मध्ये you have to do angular S H M. त्यानंतर डिफरन्शियल इक्वेशन आधी झालेले पिरियड फॉर्म्युला, इथे फोकस कर फक्त अँग्युलर एस एच एम वरती. हा त्याच्या रिलेटेड बाकीचे टॉपिक्स आलेले आहेत. ओके, आणि एक एक कॉन्सेप्ट आहे magnet vibrating in magnetic field, हे खूप महत्वाचं आहे. हे दोन अँग्युलर एस एच एम आणि हे वन टू टू आणि वन टू थ्री वरती म्हणजे एकशे बावीस आणि एकशे तेवीस वरती डॅम्ड ऑसिलेशन खूप महत्वाचं आहे. डॅम्ड ऑसिलेशनचा डायग्राम खूप महत्वाचा आहे, त्याच्या खाली लिहिलेले पॅराग्राफ आणि त्याच्यामध्ये आलेले काही इक्वेशन्स हे खूप महत्वाचे आहे. डॅम्ड ऑसिलेशन गावठी भाषेमध्ये मराठी समजवता आलं पाहिजे. What is damped oscillation. C E T साठी थिअरी खूप स्ट्रॉंग ठेव. One twenty four one twenty six वरून ज्या टॉपिक्सला तुला जायचंय ते आहे तुझं बऱ्यापैकी रेझोनन्स. रेझोनन्सला म्हणजे इथे रेझोनन्स वरती पूर्णपणे तुला फोकस करायचंय. रेझोनंट फ्रिक्वेन्सीचा ग्राफ आणि त्याचे काही इक्वेशन्स ते प्रॉपरली दोन्ही बघायचे. हे प्रॉपरली दोन टॉपिक्स सगळे व्यवस्थित मार्क केलेले. हे डॉक्युमेंट वेबसाईटवरती अपलोडेड आहे, वेबसाईटवरती जाऊन तू बऱ्यापैकी बघू शकतो, हे पण लक्षात ठेव आणि बऱ्यापैकी तिथून डाउनलोड करू शकतो. आता मी ह्याच लेसनचा एक पेपर बघणार आहे जो माझ्यासाठी खूप I am P आणि मी बऱ्यापैकी तो पेपर तुम्हाला सगळ्यांना करायला सांगतो. तो पेपर मी आता बऱ्यापैकी दाखवणार. ट्वेल्थ फिजिक्स जो लेसन आपण कव्हर करतोय आता तो आहे ऑसिलेशनचा. सेव्हन्टी मार्क्स आपण पेपर कव्हर करतोय. सो कोणते कोणते टॉपिक्स करायचे त्याचे आन्सर की वेबसाईटवरती आहे, पेपर सुद्धा वेबसाईटवरती आहे. आपला क्लास डॉट इन वरती जाऊन सर्च करायचे आणि डाउनलोड करून घ्यायचे. पहिले एमसीक्यूचे मी एमसीक्यू डिस्कस करत नाही सगळ्यात आधी, कारण एमसीक्यूचे मी खूप चांगले व्हिडिओ नंतर बनवणार आहे. सो मी आता जस्ट टॉपिक्स वरती येणार आहे की मला काय काय आलं पाहिजे. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मला एस एच एम काय माहीत असलं पाहिजे, त्याचं डिफरन्शियल इक्वेशन माझं पार्ट असलं पाहिजे, सेकंड पेंडुलम मला माहीत असलं पाहिजे, सिम्पल पेंडुलमचं सगळं मला माहीत असलं पाहिजे. पुढे मी तुम्हाला सांगतो ना, बघा, सिम्पल पेंडुलमचा पाथ विचारलाय. ओके, पुढे एक गोष्ट रेझोनन्सची डेफिनेशन विचारली, मॅक्सिमम वेलॉसिटीचा एस एच एम मध्ये फॉर्म्युला विचारला. म्हणजे एस एच एम हा किती भारी टॉपिक आहे. आणि एक लक्षात घ्या, एस एच एम नुसती डेफिनेशन पाठ करू नका, त्याच्या आतमध्ये खूप काही आहे. एस एच एम ची डेफिनेशन आहे, त्याच्यानंतर एस एच एम ची स्पीड आहे, म्हणजे इथे दिला असेल बघा speed of S H M maximum, तिथे वेल-, नंतर वेलॉसिटी व्ही मॅक्स, हे सगळं प्रॉपरली करायचं. आता इथे बघा पिरियडिक मोशन आणि ऑसिलेटरी मोशन, मी तर तिघांचं सांगितलं होतं, यांनी दोघांचाच डिफरन्स विचारले. याच्यामध्ये अजून वाटलं तर माझ्या साईडने क्वेश्चन ऍड करा, तिघांचा डिफरन्स एका पेपरवरती लिहा आणि ते मध्ये ठेवा चिटकून. Difference between periodic motion, oscillatory motion and simple harmonic motion, म्हणजे तुमच्या डोक्यात आहे ना ते जाईल. आणि हे कुठे करायचं चॅट जीपीटीला विचारा. मी काय बोलतोय की माझे सोर्सेस नाही वापरले तरी चालेल, तुम्ही एआय दादाला विचारलं तरी चालेल. एआय दादा विचारा की त्याच्या तिघांचे डिफरन्स काय, तुम्हाला मस्त टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये भेटेल. आलं लक्षात? फक्त प्रॉम्प्ट व्यवस्थित टाकत जा जेव्हा पण एआय ला काय विचारताय. न्यूमेरिकल तुम्ही करताय की नाही माहित नाही, पण करत असाल तर ते न्यूमेरिकल प्रॉपरली करा. Define amplitude and period of S H M आलं. एस एच एम ची डेफिनेशन, एस एच एमचं मगाशी काय पाहिलं होतं आपण, अं, वरती गेलं ते एस एच एम ची वेलॉसिटी, आता अँप्लिट्यूड पण आले आणि पिरियड पण आले. चार गोष्टी तर आल्या. म्हणजे एस एच एम करताना मला चार गोष्टी करायच्या. सगळ्यात पहिलं, अरे बोल, कमेंट तर काय करत नाही तू, तेवढे तर हात तुझे जड जातात. पहिली गोष्ट काय करायची बोल, व्हिडिओ सेव्ह पण करून ठेवायचा जरा, डाउनलोड करून ठेवायचा गोष्ट युट्यूबच्या लायब्ररीजमध्ये, म्हणजे जेणेकरून नेट नसलं तरी बघता येईल परत एकदा आता काय काय बोललो होता. सगळ्यात पहिले एस एच एमचं डेफिनेशन आलं पाहिजे. सेकंड गोष्ट काय आली पाहिजे, अरे बोल, येस व्ही मॅक्स काढता, वेलॉसिटी काढता आली पाहिजे, अँप्लिट्यूड काढता आला पाहिजे आणि पिरियड काढता आला पाहिजे. पुढे आता सिम्पल पेंडुलमचं काय विचारलंय त्यांनी, लॉ, जे पेंडुलमचे सुद्धा लॉ आहेत हे लक्षात ठेवा. फेज, मगाशी फेज शब्द येऊन गेला एस एच एम मध्ये, फेज आला पाहिजे. इथं डायरेक्ट ग्राफिकल रिप्रेझेंटेशन विचारलंय, डायरेक्ट ग्राफच काढायला सांगितलंय. रिलेशन बिटवीन लिनियर ऍक्सेलरेशन आणि linear displacement of particle S H M, म्हणजे आता लिनियर ऍक्सेलरेशन आणि लिनियर डिस्प्लेसमेंट, म्हणजे ऍक्सेलरेशन पण विचारतात ते, डिस्प्लेसमेंट पण विचारतात. एस एच एम मध्ये काय काय येईल आता ते म्हणजे विचारण्यासारखीच गोष्ट आहे. आता बघा फ्री ऑसिलेशन आणि फोर्स ऑसिलेशन हे दोन डिफ-, हे दोन मधला डिफरन्स तुम्हाला विचारलाय. कंडिशन सुद्धा विचारले, what are condition for simple, म्हणजे एस एच एम चे कंडिशन्स पण पाहिजे ना बाई. किती एस एच एमचं बघा, म्हणजे एस एच एम ला तुम्ही किरकोळ समजत होते, पण त्या गोष्टीला आता किती गोष्टी आल्यात. आता हे तर पहिला क्वेश्चन मी सांगितलंच आहे की मला derive the differential equation, equation तुम्हाला शोधता आलं पाहिजे, पोटेन्शियल एनर्जी तुम्हाला काढता आली पाहिजे. त्यानंतर derive the expression for period, तुम्हाला पिरियड काढता आला पाहिजे. मॅग्नेटचा मॅग्नेटिक फील्ड मधला हा क्वेश्चन प्रॉपरली करा, वरती पण आला होता का, मी पहिलं सांगतोय. पुढे गेल्यानंतर show that linear S H M is a projection of U C M, हा तर डेरिवेशनचाच खेळ आहे, म्हणजे तुम्हाला दाखवायचं S H M. Derive an expression for kinetic energy, आधी पोटेन्शियल एनर्जी दिली होती, आता कायनेटिक एनर्जी खूप महत्वाची गोष्ट आहे. पोटेन्शियल एनर्जी पण एस एच एम आले, कायनेटिक एनर्जी पण एस एच एम ची आलेली. डॅम्ड ऑसिलेशन आधीच झालेलं आहे, फक्त आता डायग्राम सकट सांगितलं मी, वरती सांगितलं होतं डायग्राम डॅम्ड ऑसिलेशनचा खूप गरजेचा आहे. Derive an expression for period of simple pendulum, simple pendulum पण आहे आणि इथं ऑर करून सेकंड पेंडुलम पण द्या, तो सेकंड पेंडुलमचा पण खूप इम्पॉर्टंट आहे, पहिलं सांगतो का.
आता शेवटचे काही क्वेश्चन आहे इथे दिले बघा, define linear S H M. S H M काय बघा, डिस्प्लेसमेंट, वेलॉसिटी, ऍक्सलरेशन. <laughs> वरती जे छोटे छोटे क्वेश्चन होते त्या सगळ्यांचा आन्सर क्लब करून एक मोठा आन्सर आहे. सतरा वेळा आन्सर लिहायची गरज नाही मित्रा, एकदा लिहिलं ना बाई बाई काय झालं काम तुझं. जे बोलतात ना पेपर भेटत नाही, पेपर अवघड आहे, फिजिक्स अवघड आहे, काय अवघड नाही. हे बघ, हे हे ना हे properly neat step by step कर. आन्सर की पण वेबसाईटवरती आहे, सगळ्या गोष्टी वेबसाईटवरती अपलोडेड आहे, ऍक्टिव्हिटी शीट सुद्धा अपलोडेड आहे, एमसीक्यू शीट सुद्धा अपलोडेड आहे, सगळ्या गोष्टी प्रत्येक लेसनच्या बारकाईने सगळ्या गोष्टी अपलोड केलेल्या आहेत. पुढे show that the total energy of the particle. आता इथे एनर्जी बद्दल विचारले म्हणजे काय, kinetic energy, potential energy आणि टोटल एनर्जी. आधी कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी वरती वेगवेगळा प्रश्न विचारला, इथं आल्यानंतर सगळा क्लब केला. Derive an expression for per period of simple pendulum, simple pendulum आणि इथे सेकंड पेंडुलम, म्हणजे दोन्ही पण एकाच याच्यामध्ये टाकून दिलं. Particle performing linear S H M velocity V one show that, म्हणजे इथे टाइम पिरियड शो करायचं तुला. ओके, म्हणजे हे पण डेरिवेशन आहे एक प्रकारचं. Explain the term free oscillation, force oscillation, resonance, तीन व्यवस्थित एक्सप्लेन करायचे आणि त्यांचे एक्झाम्पल तुला सांगायचे आहेत. म्हणजे आता कळलं असेल की किती I am P आहे या गोष्टी ज्या तुला बऱ्यापैकी करायच्या आहेत. एक गोष्ट लक्षात ठेव मित्रा, की सगळ्यात महत्वाचं, जेव्हा पण तुम्ही हे सगळं करत राहता, रोज दोन लेसन करताय, रोज तीन प्रश्नपत्रिका करताय, कारण ही एकच प्रश्नपत्रिका आहे, अशा दोन प्रश्नपत्रिका वेबसाईटवरती अवेलेबल आहे ज्या मी घेत नाही. तर आता सगळ्यात महत्वाचा विषय काय माहिती का, की जेव्हा तुम्ही ह्या प्रोसेसमध्ये अडकता, जेव्हा हे काम करता, हे बोर कर-, बोर करणारं काम आहे, म्हणजे तुम्ही बोर होता. पण माझा एक शब्द लक्षात ठेव, जे बोरिंग काम असतं ना तेच तुला यशस्वी बनवत असतं. मग जेव्हा आपण बोरिंग काम करायला सुरुवात करशील ना, एक गोष्ट लक्षात ठेवायचं, याच्यामधून मला यश प्राप्ती होणार आहे म्हणजे होणार आहे. कारण जी कामं तुला बोर करतात तीच कामं तुला एक दिवस खूप खूप मोठं बनवतात. पैशाच्या मामल्यात, पॉवरच्या मामल्यात, कुटुंबाच्या मामल्यामध्ये, सगळ्यांच्या हिशोबाने तू त्या क्षेत्रामध्ये खूप मोठा बनतो. सो बऱ्यापैकी आजचा डे फाय आपण कव्हर केलेला आहे फिजिक्सचा. सेम डे फाय केमिस्ट्रीचा पण बघून घे, जेणेकरून बऱ्यापैकी आता आपल्याला समजेल काही गोष्टी आणि तू बऱ्यापैकी गोष्टी कव्हर करू शकतो असं मला तरी वाटतं. एवढं सगळं तुम्हाला दिलंय म्हणजे याचा अर्थ की तुम्ही बऱ्यापैकी ती गोष्ट करू शकता. Page wise I M P जे आहे ते सुद्धा मी दिलेलं आहे. पेज त्याच लेसनचा एक मेन पेपर जो आहे तो पण दिलेला आहे. सहा स्टेप्स कोणत्या फॉलो करायच्या त्या बघा इथं टाक सांगितलेलं मी, इथे साईडला आहे बघ, इथे राईट हँड साईडला हे जे आहे ना इथं मिशन सिक्स झिरो नाईन झिरोचा सहा स्टेप कोणत्या फॉलो करायच्या हे देखील सांगितलेलं आहे. बाकीचे शॉर्ट्स डेली अपलोड होतात, काय काय करायचे ते शॉर्ट्समध्ये पण सांगतोय. इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून ठेव आपला क्लास आणि ए आय दादाला, आणि युट्यूबला पण आपला क्लास आणि ए आय दादाला फॉलो करून ठेव. कधी कधी काही गोष्टी एका चॅनलला लवकर अपलोड होतात, कधी कधी लेट होतात. सो सगळ्या चॅनल्सला सबस्क्राईब करून ठेवण्याचा प्रयत्न करा आणि वेबसाईट इंस्टाग्रामच्या पेजेसला सबस्क्राईब करून ठेवण्याचा. फेसबुकला जर असाल तर फेसबुकला सुद्धा आपला क्लासला फॉलो करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक कंटेंट आणि प्रत्येक I am P गोष्ट तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचेल. आणि वेळेत पोहोचली म्हणजे तुम्ही काम करायला लवकर लागाल, नाही तर पुढे गेल्यानंतर काय होतं माहिती आहे का, काही मुलं पुढे निघून जातात, तुम्ही मागं बघता आणि मग मला विचारता डे वनचं फॉलो करू का. कालही असंच झालं की डे वनचं आम्ही फॉलो करायला सुरुवात करू का, तसं नाही करायचं. मागचं जे गेले ते गेले, आत्ताचा दिवस काय म्हणतोय तो फॉलो करायला सुरुवात करायचं, मागं फिरून नाही बघायचं. मागचं आपण बॅकलॉग मध्ये कव्हर करूया, डेफिनेटली करूया, हा माझा शब्द आहे, मी सांगेल की ते कसं कव्हर करायचं. ओके, सो भेटूया डे फायच्या केमिस्ट्रीच्या व्हिडिओमध्ये आणि डे सिक्स उद्या माहिती आहे येणार आहे मी पण, थोडं पुढं मागं होतंय पण मी येणार आहे.